नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. दुधी घेतलेली आहे, कोवळी आहे, अजिबात त्याच्यात बिया नाही. त्याच्यापासून आपल्याला छान रेसिपी बनवायची आहे, अगदी तोंडाला चव देणारी आणि कशाही बरोबर खाऊ शकता अशी रेसिपी आहे. आता दुधी आपल्याला काय करायचं आहे आणि त्याचे काय फायदे आहेत. दुधी तुम्ही सकाळी दुधीचा रस जरी प्यायला अनुशा पोटी तर तुमच्या शरीरामधले कोलेस्ट्रॉल, बी पी आणि डायबिटीस कमी व्हायलाही खूप मदत होते आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा दुधीचा छान उपयोग होतो. आता दुधी सोलून घेतलेला आहे, असं वरची वरची साल काढलेली आहे, पातळ पातळ, जास्त असं घसरून काढायची नाही, फक्त थोडी थोडी वरची अशी साल काढून घ्यायची आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे साल काढून. पहा किती कोवळा लसलशीत आहे आणि आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. बारीक बारीक फोडी करायच्या आहे, मोठ्या करायच्या नाही, कारण आपल्याला पाणी न घालता रेसिपी बनवायची आहे. कशी बनवायची आहे व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला हा पदार्थ आवडेल. आता एक टॅमॅटो घेतलेला आहे, तो कापून घ्यायचा आहे छान असा बारीक बारीक. कांदाही एक आपल्याला कापून घ्यायचा आहे, तसाच छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. कांदा आणि टमॅटो कोणत्याही भाजीत घातला तर भाजी छानच होते. आपल्यालाही दुधीची भाजी करायची आहे आणि पाण्याचा थेंब न वापरता करायची आहे. मला अजून एक टोमॅटो लागेल, तो सुद्धा मी कापून घेत आहे. आता आपण गॅसवरती कुकर ठेवायची आहे. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, ते गरम झालं का आपल्याला फोडणीसाठी जिरी मोहरी घालायची आहे. मैत्रिणींनो, खूप साऱ्या पद्धतीत दुधीची भाजी किंवा दुधीचे पराठे असे वेगवेगळे रेसिपी बनवतात. आता जिरी मोहरी घातल्यानंतर कढीपत्ताही घालायचा आहे फोडणीला.
तर त्याचा स्वाद पण तेवढाच छान येतो. आणि मैत्रिणींनो, कढीपत्ता जरूर घालत जा आणि कढीपत्ता काढून टाकत जाऊ नका भाजीतला, तो सुद्धा चावून खात जा. आता आपला एक कांदा होता तो सुद्धा मी घातलेला आहे परतायला आणि जास्त परतायचा नाही, फक्त तेलामध्ये इकडून तिकडून करायचा आहे आणि लगेच टोमॅटो टाकून द्यायचे आहेत. मैत्रिणींनो, हीच ट्रिक आहे आपले पाणी न वापरण्याची. आता टोमॅटोही जास्त आपल्याला परतायचा नाही आहे, लगेच आपल्याला चणा डाळ मी घेतलेली आहे भिजून, एक तासभरच ठेवलेली आहे भिजायला, ती सुद्धा घालून घेतलेली आहे. चणा डाळीचा स्वाद दुधी भोपळ्याच्या भाजीला खूप छान येतो. आता झालेला आहे पका पहा टाकून चणा डाळ वगैरे. आता मसाले काही टाकू आपण. घरगुती मसाला, लाल तिखट आहे, काश्मीरी हळद टाकायची आहे आणि धाणा जिरा पावडर आणि बडीशेप पावडर ही सुद्धा आपल्याला त्याच्यात टाकायची आहे. मैत्रिणींनो, धणा जिरा आणि बडीशेप ह्याची पावडर टाकल्यानंतर रेसिपीला अगदी भारी चव येते. तुम्ही दुसरं काहीही न टाकलं, नुसतं धणा जिरा बडीशेप हेच टाकून जरी भाजी केली तरी अप्रतिम होते. आता चवीनुसार मीठही घालून घेतलेलं आहे आणि आता सगळं एकत्र करून छान हलवून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपल्या आलं आणि लसूण ह्याची पेस्ट करून घेतली होती, ती सुद्धा अगदी बारीक केलेली नाही आहे, अशी ठेचून घेतल्यागतच केलेली आहे आणि ती घातलेली आहे. आता परतून घेतलेली आहे आलं लसणाची पेस्ट. वरून मी घातलेली आहे थोडीशी साखर. मैत्रिणी, ही पण ट्रिक आहे आपल्या दुधी भोपळ्याच्या भाजीला साखर घाला, अप्रतिम चव येते दुधी भोपळ्याला. आणि साखर काय आपल्याला जास्त चमचाभर वगैरे नाही घालायची, अर्धा चमच्यापेक्षाही कमी घालायची आहे चवीला. साखरेने चव तर छानच येते, पण भाजीचा कलरही सुंदर येतो. आता सगळं घोळून झालेलं आहे आणि दुधी भोपळा पण छान मसाल्यांमध्ये घोळवलेला आहे. मैत्रिणींनो, दोन मिनटं असं सगळं परतवायचं आहे आणि आपल्याला कुकर लावून घ्यायचं आहे.
अजिबात पाण्याचा थेंब न घालता आपल्या भाजीला छान अशी पाणी सुटतं. त्याच भाजीच्या पाण्यामध्ये आपली भाजी शिजते आणि चवही भारी लागते. एक्स्ट्रा पाणी घातलं तर दुधी भोपळ्याची भाजी चवीला लागत नाही, पचपचीत लागते. म्हणे म्हणून मैत्रिणींनो, तुम्ही दुधी भोपळ्याच्या भाजीला कधी पाणी घालत जाऊ नका. पहा किती सुंदर भाजी झालेली आहे आणि पाणीही सुटलेलं आहे आपलं टोमॅटो आणि दुधीचं. आता थोडा वेळ आपण जरी ठेवलं तर चणा डाळ आपलं दुधीचं पाणी सगळं शोषून घेते आणि आपला दुधी छान असा मस्त रसरशीत होतो खायला. वरून कोथिंबीरही घालून घ्या, छान स्वाद लागतो. झालेली आहे मैत्रिणींनो, आता वाढूनही घ्यायची आहे आपल्याला. त्यापूर्वी तुम्हाला सांगते का तुम्हाला जर अशी भाजी आवडली पाण्याचा थेंब न वापरता नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि तेवढीच रसरशीत भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता. चपातीबरोबर खा, पराठ्याबरोबर खा, नानबरोबर खा किंवा भाकरीसोबतही ही भाजी छान लागते आणि तुम्हाला भातासोबतसुद्धा ही भाजी खायला आवडेल, इतकी अप्रतिम लागते ही भाजी. डाळ नसली तर ही भाजी तुम्ही भातासोबतही खाऊ शकता. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच नवीन व्यव दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण पाहिल्या म्हणून अगदी मनापासून धन्यवाद. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.